नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ पन्नास झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आम्ही इथे खेळतोय आणि Shivam इकडे त्रास देतोय. तर सकाळी सकाळी पोहे बनवायचं चालू आहे नाश्त्याला. आणि माझं आंघोळीचं तर आंघोळीचं पाणी तापवतं आहे माझं.
नऊ वाजले.
तर पोहे होत आहे इथे. तर मित्रांनो, रात्रभर मॅच पाहत होतो. मॅच दीड वाजता संपली, तर लेट झोपलो, त्याच्यामुळे लेट उठलो आहे मी सध्या. आणि त्याच्यामुळे आता आज स्विगी न मारता झोमॅटो मारायचं आहे. ते पावणे नऊ वाजले, थोडं घड्याळ मागं पडले. आणि मी काय करते?
वडे.
वडे? हे असे वडे राहते का? काय करतोय बाळा? कांद्याचं पात. तर थोड्याच वेळ पोहे बनतील. तर मित्रांनो, एक गोष्ट शेअर करायची होती. तर झोमॅटो स्विगीमध्ये एवढी अशी अर्निंग होती की त्याच्यामुळे काही परवडत नाही आणि पुढे पोरांच्या भविष्याचा विचार करावा लागतोय आता. तर बायकोला खूप टेन्शन आलेलं आहे पोरांचं शिक्षणाचा. तर शिक्षणाला खूप पैसा लागतो. तर मित्रांनो, साधारण फर्स्ट के जी आणि सेकंड के जीमध्ये टाकायचं म्हटलं तर इथे शाळेची फी पाहून टोटल पंचवीस एक हजार रुपये फी घेतात के जीची फी. तर आपण पैसे किती कमवतो आणि किती भरायचे हेच टेन्शन आहे. तर बिलकुल पैसे नाही, तर खायचे वांदे, तर के जी के जीच्या शाळेत कुठून पैसे भरायचे? तर मित्रांनो, इथं रूम रेंट धरूनच वर्षाचे आपले पस्तीस ते चाळीस हजार होऊ राहिले. आणि जर त्या शाळेत टाकले के जीच्या तर तिथे पंचवीस हजार रुपये द्यायचे. तर टोटल एक लाख रुपये खर्च येईल. आणि इन्कम तर काहीच नाही आपलं. तर इन्कम महिन्यातून साधारण आपलं मी इन्कम ते बारा ते तेरा हजार रुपये निघतो, बाकी सर्व पेट्रोलमध्येच पैसे जातात. तर खूप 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 पैसा लागतो याच्यामध्ये. तर कसा एवढा खर्च भागवणार सांगा मला. तर पुढचा भविष्याचा विचार करतोय सध्या, खूपच टेन्शन आलं या गोष्टीचं मला.
आई.
हाय, तर Anvi आली इथे बसायला मस्त. काय खेळते Anvi?
ते बाया उचलून घेतलं. मम्मी, मम्मी,
राहत ना वरडतो खाली.
वाळ्यावरती घेतला आता, वाळ्या त्रास देतो. पाणी तापलं ना माझं, पाणी तापलंय ना, बंद नाही केलं अजून.
घे बाळा.
तर मित्रांनो हेच भरपूर टेन्शन झालं आहे.
नाही.
तर शाळेचा खर्च कसा भागवायचा तेच समजत नाही. तर मला असं वाटतंय मराठी शाळेत गेलेलं चांगलं असतं, पण आता परिस्थिती बदलली म्हणे, कॉम्पिटिशन वाढले, तर सर्व आता मुलं इंग्लिश मिडियमलाच जायला लागले, कारण जमाना बदलला आहे आता. पहिल्यासारखा जमाना नाही राहिला, कोणी मराठी शाळेत जात नाही आता. तर मराठी शाळेत शिक्षक पण कमी झाले आणि चांगले शिकवत नाही असं म्हणतात. तर इंग्लिश मिडियमला जास्त पैसा घेऊन जास्त शिक्षण, चांगल्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं असं सांगण्यात येतं आहे लोकांकडून. आणि सर्वच जण आता साधारण सामान्य फॅमिलीतले लोकंसुद्धा पोरांना इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये टाकू राहिले आणि मराठी शाळा हा त्यामुळे बंद पडत चालली आहे.
थांब ना, शिजू दे ना.
मराठी शाळेत कोणी विद्यार्थी जाऊ नाही राहिले. जे गरीब आहे ते तर शाळेतच जात नाही. शाळा म्हणजे तिकडं तिकडंच कुत्र्यांना दगड मार, इकडं तिकडं मार, इकडं फिर, असंच काम करतात. तर काही मुलं शाळात शिकत नाही आणि मराठी शाळेत तर कोणी जात नाही फ्री असून तिथे. तर मराठी शाळेत पण चांगलं शिकवलं जातं आहे, पण रेग्युलर गेलं पाहिजे शाळेत, व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे घरी. तर घरी पण चांगलं शिकवलं जातं,
तिथे चल खाऊन घे. घेऊ दे ना वाढून ताटात.
पण आता एवढे पैसे भरायचे म्हणले आपली परिस्थिती नाही. आणि के जी के जीला पंचवीस एक हजार द्यायचे, कुठून द्यायचे, तर हा एक मोठा प्रश्न झाला आहे. तर बघू आता पैसे आले तर टाकू के जी बी जीला. आता तर पैसे तर नाही आहे बिलकुल, आता खायचेच वांदे आहे. तर हेच गोष्टी शेअर करायच्या होत्या. पोरांचे भांडणं चालू झाली. सकाळी सकाळी उठले आणि यांना भुका लागल्या, तर नाश्त्याला बनवते आता पोहे. लय त्रास देते पोरं सकाळी उठून, खूप वैताग देतात. रात्री जेवत नाही व्यवस्थित आणि सकाळी यांना भुका लागतात. आता Shivam मला
तिथे नको ना, त्याला नाही खेळायचं तुझ्यासोबत, त्याला खायचंय.
सकाळी फरसन मागत होता, तर फरसन संपले. आता शिवमला फरसन कुठे द्यायचे? आणि इकडे काजू बदाम पण संपले, तर सर्व उलगून गेले आता खाई खाद्यपदार्थ. आणि आज बनाना पण नाही, फक्त उरला एक डाळिंब, तर डाळिंब द्यायचा आहे त्यांना. आणि आता खाणार आहे पोहे.
तर पोहे द्यायचे तर डायरेक्ट मला काढून राहिले त्यांच्या समोर.
अरे पोहेच द्यायचे, सांगू राहिलो, माझा व्हिडिओ बनवतोय मी. तर आमच्या इथं एक जण विरोधी पक्ष आहे, हा रा हा काँग्रेसचा आहे आणि मी भाजपाचा आहे.
इकडे बनवा, तिकडे चालू.
सध्या इथं बसलोय मी, आता व्हिडिओ बनवतोय. देवदर्शन झालंय, आता मी देवदर्शन करणार आहे, पण माझी आंघोळ बाकी आहे. तर मी आंघोळ करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. तर जस्ट आंघोळ झाली, आता आवरतो. पोहे बिहे खाताय सोनू, आपलं Shivam आणि Anvi. तर सर्वजण नाश्ता करते. तर मित्रांनो पोहे वगैरे खाऊन झाले, आता जेवण बाकी फक्त. तर जेवण करायचं दहा वाजता आणि निघायचं कामावरती. तर इथं स्वयंपाक बनतोय अजून, तर चपात्या लाटायचं काम चालू आहे. भाजी काय? तर वरण आहे.
तर भाजीचं संपलेलं आहे, तर भाजीला आणलं नाही दोन तीन दिवस झाले, तर आज वरण खावं लागणार आहे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.